स्किन टॅनिंग असो किंवा हातापायावरील काळे डाग अगदी चुटकीसरशी साफ होतील या घरगुती उपायाने. यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे एक चमचा बेसन पीठ, त्यामध्ये थोडीशी हळद, कॉफी पावडर टाकून याला चांगलं मिक्स करायचं. थोडासा खायचा सोडा घ्यायचा आणि थोडासा यामध्ये शॅम्पू टाकायचा आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं. लिंबू पिळल्यानंतर चांगलं हे पूर्ण मिश्रण असं डबल झाल्यासारखं होतं आणि त्यानंतर याला जिथे डाग आहेत किंवा स्किन टॅनिंग झालेली आहे तर याला लावायचं आणि तुम्ही बघाल तर अगदी आपली त्वचा खूप छान मऊ होते, स्किन टॅनिंग निघून जाते आणि काळे डाग असतील ते देखील साफ होतात. फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, नक्की बघा आणि पूर्ण रिझल्ट खूप चांगला येतो. तर बघा आता लावून ना 5-10 मिनिट ठेवायचं, हातापायावरती लावू शकता, जसं मानेवरती काळे डाग असतात तिथेही लावू शकता. लावून ठेवायचं आणि त्यानंतर असं हळूवारपणे चोळून नंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं. खूप छान रिझल्ट येतो. घरी बसल्या मेनिक्युअर पेडिक्युअर फ्रीमध्ये होईल. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो आणि सबस्क्राईब करा.